हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास बैलपोळा या सणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष, बैलपोळा. मित्रांनो, या श्रावण मासातील हा शेवटचा सण आहे. येत्या शुक्रवार व शनिवार दिनांक 22 व 23 ऑगस्ट 2025 रोजी श्रावणी दर्श अमावस्या आहे. तसेच बैलपोळा देखील आहे. शेतकरी वर्गाचा सर्वात मोठा सण. वृषभ म्हणजे बैलाचा प्रतिनिधी नंदी. नंदी भगवान शिवाचे वाहन आहे. तेव्हा ओघाने चाले की बैलधारी शेतकरी वर्गाचा हा सण आहे. हा सण गावी खेडोपाडी जास्त करून साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती आहे, गुरेढोरे आहेत, असे शेतकरी किंवा अशा शेतमालकाकडे जे गडी नोकरी करतात असे शेतकरी बैल पोळा सण मोठ्या उत्साहाने त्यांच्या पद्धतीने कुळाचार कुळधर्मानुसार परंपरेनुसार सण साजरा करतात. यामागील कथेचा सार म्हणजे एका वाक्यात सांगण्यासारखा आहे मित्रांनो, खोटे बोलण्याने कष्ट वाट्याला येतात या बैल रूपामध्ये, हेच आहे मित्रांनो. मित्रांनो, बैल मुका, चतुष्पाद, प्रामाणिक, कष्टाळू, निष्ठावंत, मायाळू, संवेदनशील प्राणी आहे. मालाची ने आण करणे, नांगरणे, शेत नांगरणे, मोठ धरणे, मळणी करणे, लाकडी गाडी ओढणे इत्यादी महत्त्वाची कामे शेतकरी वर्षभर या बैलाकडून करून घेतो. बैलपोळा सणाच्या दिवशी या बैलाकडून शेतकरी एकही काम करून घेत नाही. बैलाला आज पूर्णपणे विश्रांती दिली जाते. बैलाला शाही स्नान घालून नवीन वस्त्रालंकार, रंगफुलांनी सजावट केली जाते. सवाष्ण स्त्रीकडून पंचोपचार पूजन केले जाते. पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवला जातो. गावभर मिरवणूक काढली जाते. मारुती रायाचे दर्शन घडवले जाते. स्पर्धा घेतल्या जातात. बक्षिसांचे वितरण केले जाते. अव्वल येणाऱ्या बैल व त्याच्या मालकाचा मानसन्मान केला जातो. अन्न हे परब्रह्म आहे. अन्नाशिवाय जगणे अशक्य आहे मित्रांनो. सर्व प्रकारचे धान्य, कडधान्य, फळे, भाजीपाला, दूध आपल्याला शेतकरी दादाच पुरवतो. आणि शेतकरी दादाचा मित्र आहे बैल, गाई, म्हशी. दादा त्याच्या बैलासाठी त्याच्या पद्धतीने कुळाचार, कुळधर्मानुसार, परंपरेनुसार सण साजरा करतो. बैल शेतकरी वर्गाचा अविभाज्य घटक आहे. तसेच शेतकरी दादा आपल्या जीवनाचा देखील अविभाज्य घटक आहे मित्रांनो.
अशा प्रामाणिक कष्टाळू अत्यंत उपयोगी बैलाची शेतकरी त्यांच्या परंपरेने सर्वतोपरी पूजा करतो. या सणाचा आपला संबंध जन्मोजन्मीचा आहे, कारण आपला पिंड अन्नावर पोसला जातो आणि अन्न हे परब्रह्म आहे. अन्नाचा पुरवठा आपणाला शेतकरी दादा करतो, तेव्हा शेतकरी दादा आपला मित्र झाला. तेव्हा बैलाचे आजच्या दिवशी विधिवत पूजन करणे आपले कर्तव्य ठरते मित्रांनो. म्हणून आपल्यासारख्या इतर लोकांनी सायंकाळी सूर्यास्ताच्या आत विधिवत जिवंत बैल जेथे असेल तेथे आपल्या घरातील सवाष्ण स्त्रीने अर्थात डोक्यावर पदर घेऊन जाऊन बैलाची पंचोपचार पूजा करावी. आता ही पूजा आपल्याला सकाळी शुक्रवारी दुपारनंतर करता येईल किंवा शनिवारी दुपारी 12 वाजेच्या आत करता येईल किंवा शुक्रवारी 12च्या नंतर करता येईल. अशा दोन्ही दिवशी आपण ही पूजा ज्या आपल्याला जी वेळ जमेल त्या पद्धतीने आपण करू शकता. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. गाय वासराची जशी आपण पूजा करतो तशीच पूजा या बैलाची मालकाच्या परवानगीने करायची, पण विधिवत सकाळच्या पूजेत संकल्प सोडूनच, ज्या वेळेला आपण देवपूजा करतो त्याच वेळेला तो संकल्प देखील आपण सोडायचा आहे. मग पूजा तुम्ही कधी संध्याकाळी केली तरी चालते, पण दुसऱ्या दिवशी करणार असेल तर मग संकल्प दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. प्रथम देव वंदना घ्या, प्राणायाम आचमन करा, आपल्या उजव्या हाताच्या तळहात एक पळी पाणी घ्या आणि हा संकल्प सोडा. मित्रांनो, संकल्प यासाठी येथे मी देत नाही कारण 2 दिवस आहेत, दोन्ही दिवसात संकल्प वेगवेगळा असणार आहे. आपण ओम श्री नंदिकेश्वराय नमः मंत्र म्हणत बैलाची पूजा करायची. प्रथम वृषभाच्या पायावर पाणी ओतायचं आहे, पाठीवर नवीन वस्त्र घालायचं आहे, कपाळी हळद कुंकू अक्षत लावायचे, फुलांचा हार घालायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, पुरणाचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे, दाखवून नमस्कार करायचा आहे आणि प्रदक्षिणा देखील घालायची, थोडीशी सांभाळून दूर. दक्षिणा स्वरूप काही रक्कम मालकाला यथाशक्तीने अवश्य द्या. शेतकरी दादाने या रकमेचा वापर बैलाच्या संगोपनासाठी करावा अशी विनंती मालकाला करा. मित्रांनो, आपणाला जर जिवंत बैल वरील प्रमाणे पूजेसाठी मिळाला नाही तर मग दुसरा पर्याय असा आहे की आपण जवळच्या जागृत शिवमंदिरात सर्व आवश्यक पूजा साहित्य सोबत घेऊन जावे. पूजाआधी मात्र संकल्प अवश्य सोडावा. बाजूला आसन टाकून पूर्वाभिमुख बसावे. गणेश वंदना करा, आचमन प्राणायाम करा, शुद्धिक्रिया करावी, तिलक विधी करून रक्षासूत्र बांधावे. प्रथम नंदीची वरील प्रमाणे बेलपत्र व सफेद फुलाने पूजा करावी, नंदीवर थोडेसे पाणी ओतून. नंतर शिवलिंगाची रुद्राभिषेकाने पूजा करावी. यासाठी भस्म जानवेजोड धोतर उपरणे लागेल. पूजेच्या शेवटी मंत्रजप अवश्य करावा मित्रांनो, आणि तसेच दानपेटीत काही रक्कम देखील टाकावी मित्रांनो. नंदीवर वस्त्र टाकणे विसरू नये नवीन मित्रांनो, हे लक्षात घ्या. मंत्र असा आहे मित्रांनो की ओम तत्पुरुषाय विद्महे चक्रतुंडाय धीमहि तन्नो नंदी प्रचोदयात. आणि महादेवाचा मंत्र आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात.
या वेळेपर्यंत मात्र उपवास करायचा आहे. घरी येऊन उपवास सोडावा. पंचपक्वानाचा घरातील सर्वांनी आस्वाद घ्यावा. मित्रांनो, या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारे वृषभ पूजन करू नये. कागदावरील चित्राची तर नाहीच नाही, पण मातीच्या बैलाची देखील नाही. अंधश्रद्धेला बळी पडू नका, अंधश्रद्धा पसरवू नका. मातीच्या बैलाची पूजा करायची असेल तर पंडितामार्फत बैलाची प्राणप्रतिष्ठा प्रथम करून वरील प्रमाणे पूजा करावी, तरच अशा पूजेचे फळ आपणास मिळण्याची शक्यता असते, अन्यथा नाही. मित्रांनो, आपल्या शेतकरी दादाला माझे सांगणे असे आहे की मान सन्मान प्रतिष्ठा मिळण्यासाठी कोणत्याही जीव घेण्या स्पर्धेत भाग घेऊ नका. बैलांच्या मिरवणुकीत भाग घ्या, परंतु बैलगाडीच्या शर्यतीत भाग घेऊ नका. मग किती मोठा राजकीय नेता या समारंभाला असला तरी आपला बैलांचा व बैलगाडीचा विमा सरकारने उतरवला असेल तर, शिवाय विम्याचे हप्ते सरकारच भरणार असेल तर, तसेच आपण स्वतः आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार नसाल तर आणि आपली इच्छा असेल, आपण पात्र असाल तर अवश्य या स्पर्धेत आपण भाग घेऊ शकता, अशा जीवघेण्या स्पर्धेमध्ये. मित्रांनो, आपला भारत देश कृषी प्रधान असूनही आपल्या राज्य सरकारने अद्याप या शेतकरी दादाच्या एकमेव सणाला सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली नाही. शेतकरी वर्गाचा उत्साह अजून वाढवलेला नाही, याबद्दल खेद वाटतो. राज्य सरकारला माझी नम्र विनंती आहे की या वर्षी या सणाला सार्वजनिक सुट्टी जाहीर करून शेतकरी वर्गाच्या आनंदात आणखी भर टाकावा. मित्रांनो, एव्हाना सुट्टी मिळो ना मिळो, मित्रांनो, आपल्या घरचे सदस्य नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर त्यांना या सणाला बोलावून घ्या आणि आनंदाने सर्वांनी मिळून हा बैलपोळा सण साजरा करावा. मित्रांनो, थोडी थोडकी शेती करूनही आपला शेतकरी दादा आपले कुटुंब पोसण्यास असमर्थ असता सरकारने अशा कुटुंबातील किमान एका सदस्याला सरकारी नोकरीस कायमस्वरूपी सामावून घ्यावे, जेणेकरून आपला शेतकरी दादा आत्महत्या करण्यास प्रवृत्त होणार नाही. मग कारण कर्जाचे असो वा नैसर्गिक आपत्तीचे असो वा वैयक्तिक असो वा सरकारकडून नुकसान भरपाई न मिळालेली असो. तसेच शेतकरी दादाच्या एखाद्या सदस्याने शेतीविषयक शिक्षण घेऊन नोकरी वा व्यवसाय करावा. शहराकडे धाव घेण्यापेक्षा आपल्या गावी राहून शेती व्यवसाय वा जोड नोकरी धंदा सांभाळावा. एकत्र कुटुंब पद्धतीत राहून आपल्या कुटुंबाचा, समाज व गावाचा विकास करावा मित्रांनो. कारण आमचा शेतकरी वर्ग सुख, शांती व समाधानी, आनंदी, समृद्ध असेल तर आपण शहरी लोकही सदैव सुखात, आनंदात व समृद्ध असणार, यात शंका नसावी मित्रांनो. कारण आपला शेतकरी दादा सुखात आनंदात असेल तर आपणही आनंदात सुखात असणार, यात शंका नाही. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा बैलपोळा संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.